जेजुरीचा खंडोबा हे अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. त्यामुळे चंपाषष्ठीला आवर्जून हा प्रसाद म्हणजेच नैवेद्य केला जातो, तो म्हणजे भरीत आणि रोडगे. सगळ्यांनाच हा प्रसाद वाटलाही जातो आणि मेन देवालाही नैवेद्य म्हणून हाच प्रसाद दाखवला जातो. तर खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूयात. गावाकडे अजूनही प्रथा अशी आहे की श्रावण महिन्यामध्ये वांगं खाणं पूर्णपणे सोडलं जातं आणि चंपाषष्ठीपासून वांग्याचं भरीत आणि रोडगे म्हणजे छोट्या भाकरी हे असतात बाजरीच्या, हे खाऊन वांगं खाण्यास सुरुवात केली जाते आणि पुढच्या श्रावण महिन्यापर्यंत वांगं खाल्लं जातं आणि श्रावण महिन्यापासून चंपाषष्ठीपर्यंत वांगं पूर्णपणे बंद केलं जातं. चला तर मग आपण वांग्याचं भरीत आणि मस्त बाजरीचे रोडगे बनवणार आहोत. तर इथे मी पावशेर म्हणजेच पाव किलो वांगी घेतलेली आहे. त्यांना अगोदर अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेतलं आणि अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आतमध्ये कीड वगैरे असेल तर ते दिसून येईल आणि वांगे देखील लवकर भाजल्या जातील. सगळ्या वांग्यांना अशा प्रकारेच कट करून घ्यायचं, जास्त कट करायचं नाही तर अर्ध्यावरच कट करून घ्यायचं आहे, म्हणजे वांगे व्यवस्थित किडके असतील तर ते दिसून येतील. तर इथे वांगे सगळे अशाच प्रकारे मी कट करून घेतलेले आहे अर्धवट. त्यानंतर सगळ्या वांग्यांना आपल्या वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वांगे गॅसवरती लवकर भाजले जातील. तर हे वांग्याचं भरीत तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता. हा नैवेद्य म्हणून खंडोबाला दाखवला जातो आणि जेजुरी गडावरती सुद्धा हाच नैवेद्य सगळ्या भाविकांना दिला जातो प्रसाद म्हणून. तर खूप सोपी पद्धत आहे भरीत बनवण्याची, नक्की बनवून बघा. या पद्धतीने कधीही बनवून खाऊ शकता. चला तर मग वांग्यांना तेल लावून घेतलं. आता गॅसवरती याला छान असं भाजून घेऊयात मीडियम गॅसवरती. आज घराघरामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक घरामध्ये तळी उचलली जाते, तळी भंडारा केला जातो आणि त्यासाठी हा नैवेद्य देखील केला जातो. खूप जुनी रूढी परंपरेनुसार ही पद्धत आहे की वांगं आणि रोडगं म्हणजे वांग्याचं भरीत आणि रोडगं हा नैवेद्य म्हणून खंडोबाला दाखवला जातो. त्यासोबत तळी देखील उचलली जाते. गावाकडे ही प्रथा अजूनही आहे. वांग्याचं भरीत करताना इथे कांद्याची फ्रेश ताजी पात देखील वापरली जाते किंवा मग कांदा देखील वापरू शकता. तर इथे मी कांदाच वापरून छान असं भरीत बनवणार आहे. खूपच चविष्ट हे भरीत तयार होतं, तुम्ही कधी बनवून खाऊ शकता. चला तर वांगे भाजून झालेले आहे. आता वरचे साल अशा प्रकारे सगळे काढून घ्यायचे आहेत. अगोदर देठाचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा, म्हणजे वांगं व्यवस्थित असं आपल्याला सालं काढता येतील. तर वांगं मस्त सोलून झालेलं आहे. सगळे वांगे अशाच प्रकारे सोलून घेऊयात. तर वांगे सगळे मी इथे अशा प्रकारे सोलून घेतलेले आहे. वरचे सगळे सालकट जे आहे ते काढून टाकलेले आहेत. आता आपल्याला याचं वाटण तयार करायचं आहे. तर याला अगोदर आपण थोडंसं ठेचून घेऊयात किंवा नंतर ठेचलं तरीसुद्धा चालेल आपण जेव्हा भरीत करतो तेव्हा. तर आता हे वांगे असेच ठेवूयात आणि आपण वाटण तयार करून घेऊयात. इथं वाटणासाठी हिरव्या मिरच्या, लसूण आणि मीठ घेतलेलं आहे. याला पाणी न घालता वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर वाटण देखील तयार केलेलं आहे. आता एका गॅसवरती कढाई ठेवून घेतली, यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि एक मीडियम साईजचा कांदा मी कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये परतून घ्यायचा आहे.
खूपच चविष्ट हे भरीत लागतं, बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं. तर खूपच मस्त ही तयार होतं, नक्की बनवून बघा. बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे, तुम्ही कधीही बनवून खाऊ शकता किंवा मग टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तर कांदा परतून झाला, जे मिरचीचं वाटण तयार करून घेतलं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता इथे कमी गॅस ठेवून छान असं परतून घ्यायचं. तर यासोबत आपण रोडगे देखील बनवणार आहोत. छोटे छोटे रोडगे बनवायचे, म्हणजे बाजरीच्या भाकरीच बनवायच्या आहेत छोट्या, एकदम छोट्या साईजच्या, त्याला रोडगे म्हटलं जातं. तोच हा नैवेद्य असतो, नैवेद्य आज दाखवला जातो, तसेच प्रसाद म्हणून सुद्धा तोच नैवेद्य दिला जातो. छोटे छोटे एकदम छोट्या आकाराच्या भाकरी बनवायच्या आणि त्यावरती भरीत द्यायचं, थोडंसं वरण भात देखील देतात थोडं थोडं त्यावरती. त्यानंतर कांदा मिरची हा छान असं परतून झालं, यामध्ये खूप सारी कोथिंबीर बारीक चिरून घालायची, त्यामुळे भरीत खूपच चविष्ट लागतं. आता कोथिंबीर टाकून घेतली, छान असं परतून घेतलं. आता यामध्ये जे वांगे सोलून घेतले ते टाकून घ्यायचे आहेत. वांगं बनवणं म्हणजे भरीत बनवणं खूपच सोपी पद्धत आहे, बघू शकता लगेच तयार होतं. आता वांगे टाकून घेतले, छान मस्त मिक्स करून घ्यायचे आणि अशा प्रकारे ठेचून घ्यायचे आहे उलटण्याच्या सहाय्याने. तर नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा या पद्धतीने. आज चंपाषष्ठीला हा नैवेद्य बनवलेला होता, तसेच सगळ्यांना प्रसाद म्हणून हाच प्रसाद दिलेला होता. तर इथे आपलं वांगं 1-2 मिनिट असंच परतून घेऊयात आणि त्यानंतर बघू शकता छान असं आपलं वांग्याचं भरीत इथे तयार झालेलं आहे. अगदीच चविष्ट आणि सुरेख वांग्याचं भरीत झालेलं आहे. तर नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा या पद्धतीने. अगदी वेगळी पद्धत आहे, कोणतेही मसाले यामध्ये वापरलेले नाही, अगदी सहज तयार झालेला आहे. तर इथे वांग्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. आपण आता दुसऱ्या गॅसवरती लगेच रोडगे बनवायला घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही वांग्याच्या भरताची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. अगदी सोपी आहे करायला, नक्की बनवून बघा आणि तुमचंसुद्धा हे वांग्याचं भरीत कसं झालं हे कमेंट करून सांगा. चला तर मग आपण आता रोडगे बनवून घेऊयात. इथे एक ताट घेतलेलं आहे, यामध्ये बाजरीचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी न चाळता बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे बाजरीच्या भाकरीसारखं पीठ मळून घ्यायचं. तर आता पीठसुद्धा इथे छान असं मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकून मळायचं नाही, तर आपलं हे पीठ जास्त पातळ देखील लागत नाही, एकदम असं थोडंसं निब्बरमध्येच मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून छान असं मळून घ्यायचं, एकदम सॉफ्ट असं. तर आणि त्यानंतर याचे रोडगे बनवायचे आहेत छोटे छोटे. तर बघू शकता इथे पीठ पूर्णपणे मळून झालेलं आहे. आता थोडंसं अजून मऊ करून घेणार आहे. तर याच्या भाकरीसुद्धा बनवू शकता, परंतु रोडगे हा नैवेद्य दाखवला जातो खंडोबाला, म्हणून इथे रोडगेच बनवणार आहेत. तर छान असं पीठ मळून झालेलं आहे. आता याचे 4 ते 5 भाग करायचे, छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आहे पुरीच्या आकाराचे आणि छोट्याशा आपल्याला एकदम छोट्या छोट्याशा पुऱ्या म्हणजेच बनवून घ्यायच्या आहेत भाकरीच्या. जसं आपण भाकर थापतो तसेच प्रकारे थापून घ्यायची आहे, थोडंसं पीठ खाली घेऊन.
त्यानंतर तव्यावरती भाजून घ्यायचे आहेत. एकदम मस्त लागतात, बाजरीच्या भाकरीसारखेच लागतात, परंतु थोडेसे पातळमधून असतात आणि एकदम वेगळीच चव लागते जरा. नक्की बनवून बघा, तुम्ही कधी बनवून खाऊ शकता. असं नाही की आजच बनवलं पाहिजे, आज देखील बनवलं जातं. बऱ्याच घराघरामध्ये महाराष्ट्रातील प्रत्येक हिंदू धर्मामध्ये हा पदार्थ बनवला जातो, वांग्याचं भरीत आणि रोडगे. तर बघू शकता इथे छान झालेली आहे आपला रोडगा बनवून. चला तर मग आता अशाच सगळे बनवून घेऊयात आणि तव्यावरती भाजून घेऊयात. तवा मोठा असेल तर 2-2 3-3 देखील भाजू शकता. तवा गरम झाला, यावरती टाकून घेतलेला आहे रोडगा आणि छान असं पाणी लावून घ्यायचं आहे. आता याला पलटून घेऊयात आणि दुसरासुद्धा रोडगा याच तव्यावरती आपण भाजून घेणार आहोत. तर रोडगे बनवण्याची पद्धतसुद्धा एकदम सोपी आहे. आपण भाकरी बनवतो त्याच पद्धतीने बनवायची आहे, परंतु एकदम छोट्या आकारामध्ये बनवायचे आहेत. तर दुसरासुद्धा रोडगा मी यावरती टाकून घेतला आणि असंच पाणी लावून घ्यायचं आहे आणि पलटून घ्यायचं. खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत, त्यानंतर खूपच छान लागतात भरतासोबत. तर आता हे छान असं पचलेलं आहे, दुसऱ्याही साईडने याला पलटून घ्यायचं आणि फुल गॅस ठेवून आपलं हे छान असं एका साईडने छान भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान भाजले गेलेले आहे, दोन्ही काढून घेऊयात आणि गॅसवरती भाजूयात, त्यामुळे छान असे खरपूस भाजले जातात आणि फुगतात सुद्धा छान असे. तर बघू शकता मस्त असे रोडगे इथे तयार झालेले आहे, भरीत देखील तयार झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा. तुम्ही देखील या पद्धतीने कधीही बनवून खाऊ शकता भरीत रोडगे किंवा बाजरीच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर इथे रोडगे देखील बनवून तयार झालेले आहे, मस्त खरपूस भाजले गेलेले आहेत, दोन्ही भाजून घेतलेले आहेत आणि अजूनसुद्धा बनवलेले आहेत. फक्त नैवेद्यासाठी आता मी दोन बनवलेले आहेत. तर रोडगे तयार झाले, भरीतसुद्धा मस्त चमचमीत इथे तयार झालेलं आहे. चला तर मग आता मस्त प्लेटमध्ये रोडगे मांडून घेऊयात आणि त्यावरती अशा प्रकारे भरीत टाकून घ्यायचं आहे आणि हाच प्रसाद इतरांनासुद्धा द्यायचा आहे, जे घरामधले आपले मेंबर्स असतात त्यांना. तर एकदम मस्त असे झालेले आहेत, बघू शकता. भरीत तर खूपच चविष्ट लागतं. दोन्ही रोडग्यावरती मी टाकून घेतलं, अगोदर नैवेद्य दाखवला, त्यानंतर घरातील सगळ्यांना मी अशा प्रकारचा प्रसाद म्हणून दिलेला आहे. तर नक्की बनवून बघा तुम्हीसुद्धा, बघू शकता मस्त खरपूस झालेला आहे रोडगा आणि भरीत. चला तर मग अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटूयात.